ज्वारीमध्ये भरपूर फायबर असल्यामुळे शरीरातील एल डी एल म्हणजेच खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. ज्वारीतील कोलेस्ट्रॉल कमी करणारे गुणधर्म रक्तप्रवाहात अडथळा, आर्टिरिओस्क्लेरोसिस आणि प्लेक तयार होण्याची शक्यता देखील कमी करतात. श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओत आपण पाहणार आहोत ज्वारीची भाकरी खाण्याचे काय नेमके फायदे आहेत. कॉर्नफ्लेक्स, ओट्स यांच्यामुळे आहारातील ज्वारीचे प्रमाण फारच सध्या कमी झालेले आहे. आधुनिक काळात डाएट प्लॅनमध्येही ज्वारीचा समावेश नसतो. त्यातल्या त्यात शहरी भागात तर ज्वारीची मागणी पण कमी झाली आहे. मात्र ग्रामीण भागात आजही ज्वारीचा बऱ्याच प्रमाणात वापर केला जातो आणि त्यामुळेच कदाचित शहरातील लोकांपेक्षा ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्यविषयक तक्रारी ह्या देखील कमी असतात. ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त असल्याने शरीरास पटकन ऊर्जा मिळते. ती ऊर्जा दिवसभर कामी येते, म्हणून ग्रामीण भागातील शेतकरी ज्वारीला प्राधान्य देतात. कमी खाऊनही पोट भरल्याची जाणीव होते. ज्वारीमध्ये असणाऱ्या ॲमिनो ॲसिड्समधून शरीरास मुबलक प्रोटीन्स मिळतात. पोळी, तंदूर रोटी, नान यांच्यामुळे मराठमोळ्या ज्वारीच्या भाकरीचं आहारात पाहुण्यांचं स्थान निर्माण झालंय. आहारात ज्वारीची भाकरी नसल्यामुळे ज्वारीतून मिळणाऱ्या पोषक तत्वांचा देखील आपल्या शरीरात अभाव जाणवतो. सध्या श्रोते आपण पाहतोय की ब्लड प्रेशर आणि हृदय संबंधित आजारांच्या समस्या भरपूर वाढलेल्या आहेत. या दोनही आजारांवर म्हणजेच ब्लड प्रेशर आणि हृदय संबंधी आजारावर मात करण्याची गरज असेल तर त्यासाठी आहारात ज्वारीचे सेवन अतिशय गरजेचे आहे. ज्वारीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मिनरल्समुळे ब्लड प्रेशर हे नियंत्रणात राहते. वाढत्या प्रदूषणामुळे आणि दगदगीच्या आयुष्यामुळे महिलांमध्ये देखील मासिक पाळी आणि गर्भाशयाच्या समस्या भरपूर प्रमाणात वाढलेल्या आहेत. या संदर्भातील समस्यांमुळे जेवणात ज्वारीचं सेवन हे खूप महत्त्वाचं ठरतं, कारण ज्वारीत मुबलक प्रमाणात तंतुमय पदार्थ असतात, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. ज्या व्यक्तींना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी चपातीऐवजी आहारात ज्वारीची भाकरी अवश्य समाविष्ट करावी. ज्वारीच्या सेवनामुळे मूळ व्याधीचा त्रास देखील कमी होण्यास मदत होते. ज्वारीच्या भाकरीत मोठ्या प्रमाणात लोह असते. ॲनिमियाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी ज्वारीची भाकरी खाल्ल्यास त्यांना त्याचा अवश्य फायदा होतो. सध्या लठ्ठपणाचे प्रमाण देखील वाढले आहे. लठ्ठपणामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळते. त्यामुळे जेवणात ज्वारीचे सेवन केल्यास लठ्ठपणा म्हणजेच अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते.